काही दिवसांपूर्वी पंढरपूर पंचायत समिती इथं झालेली आमसभा ही ग्रामीण भागातील मूलभूत प्रश्न बाजूला ठेवून पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेण्यात आली. यामध्ये ग्रामीण भागातील प्रश्नांकडे दुर्लक्ष करून शहरातील प्रश्न मांडण्यात आले. शहरात 13 रस्त्यांचे कामं सुरू असताना परिचारक यांच्या नावाचा उल्लेख करून स्वतःचं महत्त्व वाढवून परिचारकांवर द्वेष म्हणून ही सभा होती का, असा प्रश्न उपस्थित करत पुढील काळात परिचारक कुटुंबाला टार्गेट केल्यास जशाच तसे उत्तर देऊ, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदारांना परिचारक समर्थकांनी पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत दिला. यावेळी बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, पंढरपूर बँकेचे अध्यक्ष सतीश मुळे, माजी नगर अध्यक्ष लक्ष्मण शिरसट, पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रशांत देशमुख, संजय राजूबापू गावडे, लक्ष्मण धनवडे, सुभाष मस्के, माऊली हळणवर, प्राजक्ता बेनारे, विक्रम शिरसट उपस्थित होते.
कालची जी आमसभा झाली, कालची आमसभा नसून ते फक्त परिचारकांना टार्गेट करायची म्हणून सभा होती, द्वेष सभा होती. आम्ही अशा सभेला आमसभा म्हणत नाही, कारण ते आमसभा नसून द्वेष सभा आहे. कारण विकासाच्या कामावर फार कमी बोलणं आणि टेकीच्या स्वरूपामध्ये जास्त बोलणं हेच कालच्या आमसभेतनं आम्हाला दिसून आलं. आम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांचं समर्थन करणार नाही. ज्या अधिकारी कुच कामाचा आहे, जे अधिकारी काम करणार नाहीत त्यांच्यावर निश्चित कारवाई झाली पाहिजे असा ठराव घ्यायला आमची हरकत नाही. परंतु ग्रामसभा म्हणून, आमसभा म्हणून ग्रामीण भागातल्या लोकांना बोलवायचं आणि तुम्ही शहरी अधिकाऱ्यांना बोलवून तिथं प्रश्न विचारायचे, ह्याला काही अर्थ नाही. कारण नगरपालिकेचा आणि आमसभेचा काहीही संबंध नाही.
शहरात नगरपालिका सक्षम आहे.
शहरामध्ये नगरपालिका त्यांची त्यांची सभा घ्यायला सक्षम आहे. तुम्हाला जर त्यांचे प्रश्न असतील तर तुम्ही ती शहरामध्ये स्पेशल मीटिंग लावून तिथं सभा घ्यावावी. आमसभेमध्ये शहराचं घेऊन शहरातले प्रश्न विचारून जे जुने रस्ते आहेत इकडं गेले तिकडं गेले एकूण आमच्या नेते परिचारक परिचारकांना टार्गेट करणे आणि त्यांच्या विरोधात बोलणे ह्यासाठी ही आमसभा घेतलेली आहे. यापुढं परिचारकांवर नाव घेऊन तुम्ही वेडंवाकडं जर बोलायला जाचाल तर आम्ही त्याच भाषेत तुम्हाला त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि हे आमच्या मालकाची परंपरा आहे.
ब्राह्मण असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं
अल्पसंख्याक असल्यामुळं त्यांना टार्गेट केलं जातं हे सत्य आहे, परंतु त्यांच्यावर ज्यावेळेस तुम्ही बोटं उचलताल त्यावेळेस आमच्यासारखे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत, यांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल आणि मग परिचारांकडे जावं लागेल.
कोणत्याही लोकप्रतिनिधींना परिचारकांवर टीकाच करायची नाही असं
100% कामाच्या स्वरूपातनं करावी, पण दोष म्हणून करू नये, द्वेष
नाही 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 सुरेश, एक
म्हणजे परिचारकांनी विकास कामं म्हणजे काय करू न करू विरोधकांनी शांतच बसायचं
म्हणून करू नये. नाही ते सध्या तर ते
नाही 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 तुम्ही ऐका, मी सांगतो त्याला, असं नाही आहे.
नाही. आता त्यांनी जसं बोलले,
आमचं म्हणणं काय आहे की पंढरपूर शहरातले जे विषय होते.
आता त्यांनी स्पष्ट मीडियासमोर बोलले, आता मीडियासमोर बोलले.
आमसभा हे विकास कामासाठी असतीच, टीका करायसाठी नसती. त्यांनी फक्त आमसभा न घेता त्यांनी टीकेचीच सभा घेतली ना, म्हणून म्हणतो मी ते सध्या असं चालू केलंय.
आमदारांनी आपल्या आपल्या आता लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी जर हे लक्ष आपल्या मतदारसंघातले रोड विकास करायचा का ना करायचा, शहराचा विकास ह्याच रोड केला तेच रोड केला का उद्या समजा कोण राहत असेल तिथं 100 माणसं त्या रस्त्याने जातात, सगळ्यासाठी रोड आहेत. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांनी त्यांची कामं करा पाहिजे, विकास करा पाहिजे. तुम्ही लोकांना टीका टिप्पणी करत बसला तर तुमची कामं तशी राहतील.
आमचं तर असं मत आहे, की तुम्हाला ज्या मतदारसंघानं निवडून दिले तिथं तुम्ही जास्त लक्ष घालून काम करावं.
हा.
जे तुम्ही निवडून येण्या अगोदर <clears throat> जे लोकांना शब्द दिलेत की आम्ही 3500 रुपयाचा हप्ता देऊ, अजून काय करू, त्याच्यात लक्ष घालून तुम्ही जे बोललेले शब्द आहेत त्याची पूर्तता करावी, हीच आमची विनंती आहे.